आपण सामान्यांमध्ये आपले विद्यार्थी काय उत्तर देतात पाहूया. आपल्या देशाचे नाव काय आहे?
आपल्या देशाचे नाव भारत आहे.
आपल्या भारत देशाची राजधानी कोणती आहे?
आपल्या भारत देशाची राजधानी दिल्ली आहे.
आपल्या भारत देशाची उपराजधानी कोणती आहे?
आपल्या भारत देशाची उपराजधानी कलकत्ता आहे.
गुड. चला, आपल्या राज्याचे नाव काय?
आपल्या राज्याचे नाव महाराष्ट्र.
आपल्या राज्याचे नाव महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे?
महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे.
ठीक आहे. बघा मित्रांनो, आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? उत्तर कोण देते बघूया.
सर.
हां, पहिले पंतप्रधान. हां,
आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आहेत.
गुड. आणि आपल्या भारत देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत? हां,
आपल्या भारत देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी आहेत.
हां, आता मला सांगा, आपल्या तुम्ही असं उभं राहा. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत.
गुड. चला, महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री कोण सांगताय? हां, सांगा.
महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे आहेत.
अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आपल्या देशाचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत?
आपल्या देशाचे सध्याचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहे.
मुर्मू. हां, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत?
महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल जगदीप धनखड हे आहेत.
गुड. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल जगदीश धनखडे आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त द्राक्षे कुठे पिकते?
महाराष्ट्रात जास्त द्राक्षे नाशिकमध्ये पिकतात.
बर. महाराष्ट्रात सर्वात जास्त कांदा कुठे पिकतो?
महाराष्ट्रात जास्त कांदा नाशिकमध्ये पिकतो.
ठीक आहे. महाराष्ट्रात गुळाची बाजारपेठ कुठे आहे?
महाराष्ट्रात गुळाची बाजारपेठ कोल्हापूर येथे आहे.
गुड, छान. महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा कोणता?
महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आहे.
गुड. बघूया अजून काय काय प्रश्न आहेत. हां, सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त ज्वारी कुठे पिकते?
सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त ज्वारी मंगळवेढा येथे पिकते.
उजनी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे?
उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात आहे.
उजनी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे?
उजनी धरण भीमा नदीवर बांधले आहे.
गुड. संत्रीचे सर्वात जास्त उत्पादन महाराष्ट्रात कोठे होते?
संत्रीचे जास्त उत्पादन महाराष्ट्रात नागपूर येथे होते.